दिनांक दोन ते पाच फेब्रुवारी या कालावधीत क्रेडाई सोलापूर शाखेतर्फे नाथकोट प्रशालेच्या मैदानावर प्रॉपर्टी एक्स्पो प्रदर्शन भरवण्यात येणार आहे.
क्रेडाई सोलापूरतर्फे प्लॉट, फ्लॅट, रो हाऊसेस इत्यादीचं प्रदर्शन यंदा दिनांक दोन ते पाच फेब्रुवारी दरम्यान नॉर्थकोट हायस्कूल ग्राउंड येथे आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती क्रेडाई सोलापूरचे अध्यक्ष अभय सुराणा यांनी पत्रकार परिषदेत दिली. याचं उद्घाटन शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता कोठारी पाईप्सचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि सुनील फुरडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असल्याचंही ते म्हणाले.
यावर्षी दोन ते पाच फेब्रुवारीच्या दरम्यान आम्ही नॉर्थकोट ग्राउंड येथे बिल्डर्स, सप्लायर्स, बँका आणि बिल्डिंग मटेरियल स्टॉल्स याचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी आठपर्यंत हे प्रदर्शन खुलं असणार आहे. प्रवेश विनामूल्य आहे. तरी सर्व सोलापूरकरांनी याचा फायदा घ्यावा. या ठिकाणी आमच्या सर्व सभासदांचे सोलापुरातील सर्व भागांमधील प्लॉट्स, फ्लॅट्स, दुकाने आणि बिल्डिंग मटेरियल्स याचे माहिती दिली जाईल. तरी सर्वांनी याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि या प्रदर्शनाला उपस्थित राहावं.
या पत्रकार परिषदेस क्रेडाईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील फुरडे, क्रेडाई सोलापूरचे उपाध्यक्ष अभिनव साळुंके, सचिव संतोष सुरवसे, खजिनदार राजीव दीपाली, प्रदर्शनाचे को कन्व्हिनर विरल उदेशी, माजी अध्यक्ष शशिकांत जिडीमंनी, नंदकुमार मुंदडा आदींची उपस्थिती होती.